नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. मंडळी, आज मकर संक्रांत आहे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा संदेश देत आपण हा सण देशभरात साजरा करत असतो. आपल्या देशातल्या विविध प्रांतात वेगवेगळ्या नावाने हा सण साजरा होत असतो. उत्तरायण सुरू झालेलं असतं आणि एक थंडीचं छान वातावरण असतं, त्यामुळे तिळाची स्निग्धता आणि गुळाचा गोडवा ह्याच्यातनं तिळगुळाची संकल्पना आरोग्याशी जोडलेली अशी आपण घेऊन पुढे जात असतो. वेगवेगळ्या प्रकारची व्रतवैकल्य, वाण देण्याची पद्धत असं सगळं या संक्रांत सणाच्या भोवती जोडलेलं आहे आणि त्यामुळे कुटुंब, महिला असे वेगवेगळे घटक या सणाचं साजरीकरण आपापल्या परीने आपापल्या पद्धतीने करत असतात. त्यामुळे आपले हिंदू सण संस्कृती जी आहे ती एका अर्थाने मानसिक सबलीकरण करणारी आहे. आपण जे रोजचं दैनंदिन जीवन आपलं आहे, जे व्यवहार करत असतो ते योग्य प्रकारे करतोय ना, ते बघण्याची संधी देणारी हे सण असतात आणि त्याचवेळी अर्थकारणालाही संधी देणारे सण असतात. या संक्रांतीच्या निमित्ताने बरीच उलाढाल होते. आपल्या लक्षात आलं असेल की आपल्या भोवती पण काही प्रदर्शनं गृहोपयोगी वस्तूंची लावतात. वाण देण्याची पद्धतीचा मी उल्लेख केला, हळदी कुंकू केलं जातं आणि त्यातनं परत एक संवादाची प्रक्रिया सुरू होते. एकमेकांकडे माणसं जातात आणि एक संवादाचा सेतू यातून बांधला जातो. त्यामुळे अशा प्रत्येक सणांचं महत्त्व आहे. आपली जी विविधता आहे त्या विविधतेतल्या एकतेचं दर्शन करणारे असे सण आहेत आणि म्हणून मकर संक्रांतीचाही तेवढंच संदर्भ आपल्या सगळ्या रोजच्या व्यवहारामध्ये आहे. प्रत्येक सण वर्षातनं एकदाच येत असतो, पण वर्षातनं एकदा येणारा हा सण 365 दिवस म्हणजे आपण रोज काय करायचं याच्याकरता आपल्याला काही ना काही शिकवून देतो, काही ना काही संदेश देतो. एका अर्थाने आपलं मनोधैर्य उंचावणारा असतो. स्वाभाविकच अशा प्रकारच्या सणांना आपण सगळ्यांनी जसं कौटुंबिक स्तरावर त्याचं साजरीकरण करतो तसे त्याला सामाजिक ही आशय दिलेले आहेत आणि राष्ट्रीय आशयही दिलेले आहेत. त्यामुळे मकर संक्रांत म्हणजे संक्रमण हा बदलाकडे जाण्याचा, नवे संकल्प करण्याकरताही आपण वापरतो. आणि गोड गोड बोला हे का सतत म्हणायचं, तर मुळातच आपला हिंदू स्वभाव हा उदारमतवादी, सहिष्णू, सगळ्यांना सामावून घेणारा असा गोड आहे, तो तसा टिकून राहावा आणि जे दुसरे ज्यांना हे अजूनही कळत नाही, पटत नाही, त्यांना सतत कळावं याकरता हे गोड गोड बोला हे आपण आवर्जून सांगतो. लहानपणापासून या संक्रांतीच्या गोष्टी पण ऐकलेल्या आहेत शाळेत असताना, मग नंतर आपणही जसजसे मोठे होतो तसतशी आपली समज वाढते आणि अरे हे काय असंही कधी कधी मनात येतं, पण तरीसुद्धा वेगवेगळ्या निमित्ताने या सणांचं साजरीकरण आपल्याकडे सुरू आहे. AI आलेलं आहे, 21व्या शतकातलं 25वं वर्ष आहे. अशा अर्थी सुद्धा या सगळ्या ज्या आपल्या सणांच्या पद्धती आहेत, संस्कृतीच्या परंपरेच्या या सगळं जे चलनवलन आहे ते तितकंच चाललेलं आहे. आणि म्हणून मंडळी, अशा प्रकारच्या सणांचं साजरीकरण करताना याचे सामाजिक आशय समजून घेतले पाहिजे, याचे राष्ट्रीय संदर्भ काय आहेत तेही समजून घेतले पाहिजे आणि देशाचं एकत्व, देशाची एकात्मता कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर आपण टिकवू शकतो त्या दृष्टीने ह्या सणांच्याकडे आपण बघितलं पाहिजे. आपण सगळेच जण मनातल्या कोपऱ्यात कुठे ना कुठे हे ठेवूनच अशा प्रकारचे सण साजरे करत असतो. मंडळी, परत एकदा आपल्याला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. आज मुद्दाम आजच्या व्हिडिओमध्ये त्या अर्थाने रोजच्या राजकीय बातम्या, जागतिक संदर्भ, आंतरराष्ट्रीय स्तरावर घडणाऱ्या घडामोडी असं न आणता असं ठरवलं की मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपल्याशी त्याच विषयावर बोलावं. महाकुंभावरही आपण बोलणार आहोत आणि राजकीय घटनांचाही आढावा घेणार आहोत. पण मॅक कट्ट्यावर तूर्त आज इतकंच. कट्टा मकरंदचा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.